नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर या आपला गहू भिजवायचं चाललाय. कसं चाललंय देवाचं भिजवायचं. घुसला का सर? झाले एवढी जोर भिजवून बसलोय वाट बघत आता कधी देवाचं होतंय भिजवून. कधी व्हायचं बाबा? इकडं बघ, इकडं बघून सांग. हाय हाय. <laughs> काय यार, किती वाजले? बारा वाजले ते. इकडं आमचं ग मायका भांगाल ते गहू भिजवायचे तिथं एरिया ठेवलाय. आ करू का चालू? चला झालंय त्याचं दारा खुल चालू मध्ये. ए जाताना पाणी घेऊन जा. मिरची हे आत्ताच बघा ह्याच्यावर सोडले पाणी वाप्यावर. एवढं भिजवलंय. अजून इकडं पाणी बघा, आज दिवस जातोय भिजवायलाच. पिंडीचं पोता आणायचे, आणा जायचे बघा पाणी. आणि गहू कसं बसला ते कमेंट करून नक्की सांगा. गहू भिजवत भिजवत बघा पेरू बी येते इथं. मी आत्ताच एक तोडलाय. हा पेरू मस्त पैकी लागते. इकडं बायका भांगाळलेल्या बरंच पेरू आहे इथं. आंब्याची झाडं बघायची ती आपली. चला ह्या ज्वारीला बी औषध मारायचे, तणनाशक भिजवायचे. माग मागच्या पाळीला काही वापा भिजला होता. आंब्या सावलीमुळे काही जास्त येत नाही. विहिरी आमच्याकडे तर फुलं आहेत त्या. मोटरचा आवाज बघा किती मळते. पेरू खात खात चाललोय. वडा खाली बंधारा आहे. पेरूचं झाड बघा एवढं मोठं झालंय.
आणि इथं इथली ही गेली जळून लिंबूने. हे बघा, आंब्याची झाडं चांगले आली ती. आंब्याला चांगलं फुटलोय. आता पाणी आज घालतोय. तिकडं लांब पडते, बायका वांगाळलेले. इकडे एक विहीर आहे, इकडे एक विहीर आहे. दोन्ही विहिरीच्यामध्ये आंब्याचं वावर आहे. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.